New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी शहरातील जुना चंदुर रोड व मळे भागात बुधवारी सकाळी अचानक गव्याचे दर्शन झाल्याने एकच खळबळ उडाली. भरवस्तीमध्ये फिरणारा गवा पाहून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालं असून अनेकांनी त्याला पाहण्यासाठी गर्दी केली. गवा नेमका कोठून आला याबाबत अद्याप स्पष्टता नाही. मात्र हा वनक्षेत्रातून भरवस्तीमध्ये आला असावा असा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येत आहे. घटनेची माहिती मिळताच वन विभागाचे पथक आणि पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून गव्याला सुरक्षितपणे पकडण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. दरम्यान परिसरातील नागरिकांना गव्यापासून सुरक्षित अंतर ठेवण्याचे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे. अफवांवर विश्वास न ठेवता प्रशासनास सहकार्य करण्याचेही आवाहन करण्यात आलं आहे. सध्या गवा एका मोकळ्या भागात असून त्याच्या हालचालींवर वन विभागाचे पथक लक्ष ठेवून आहे. नागरिकांनी घाबरून न जाता संयम राखावा असे आवाहन करण्यात आलं आहे.